एअर होस्टेस नव्हे, Air Auntie. चीनी एअरलाईन्समुळे नवा वाद. वादानंतर कंपनी व्यवस्थापनाची सारवासारव. चीनमधल्या नागरिकांची विमान प्रवासाला पहिली पसंती आहे. त्यामुळे या ठिकाणी विमान कंपन्यांचा व्यवसाय तेजीत आहे. मात्र एका विमान कंपनीच्या अजब पोस्टमुळे सध्या इथलं वातावरण चांगलंच तापलंय. चीनची पहिली बजेट एअरलाईन असलेल्या शांघाय स्थित स्प्रिंग एअरलाईन्सनं एअर होस्टेस पदासाठी भरती सुरू केली आहे. मात्र या कंपनीनं विवाहित महिला आणि मातांना Air Auntie म्हणून नियुक्त करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळंच नव्या वादाला तोंड फुटलंय. अनेकांनी हा शब्द अपमानजनक असल्याचं म्हटलंय. सर्व एअर होस्टेससाठी समान पदवी वापरली पाहिजे, मग ती विवाहित असो वा नसो. Air Auntie हा शब्द विवाहित एअर होस्टेससाठी अपमानजनक असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलंय. स्प्रिंग एअरलाईन्सनं बावीस ऑक्टोबरपासून Air Auntie पदासाठी भरती सुरू केली आहे. कंपनीनं पंचवीस ते चाळीस वयोगटातील महिलांचे अर्ज मागवलेत. ज्या महिला विवाहित आहेत, ज्यांना मुलं आहेत, त्यांना संधी देणार असल्याचं कंपनीनं म्हटलंय. Air Auntie त्यांच्या जीवनातील अनुभव आणि सहानुभूतीमुळे मुलांची आणि वृद्ध प्रवाशांची अधिक चांगली काळजी घेऊ शकतात, असं कंपनी अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. महिलांना रोजगाराची संधी मिळावी आणि त्यांच्या कामाचा विस्तार करण्याच्या उद्देशानं ही पोस्ट तयार केल्याचं कंपनीनं म्हटलंय. चीनमध्ये महिलांसाठी कायदेशीर निवृत्तीचं वय साधारणपणे पन्नास वर्ष आहे. दरम्यान स्प्रिंग एअरलाईन्सच्या नोकरीची जाहिरात सोशल मीडियावर व्हायरल होताच त्याला सात कोटींहून अधिक व्ह्यूज मिळाले. अनेकांनी Air Auntie या शब्दावर आक्षेप घेत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर आपल्याला कुणालाही दुखवण्याचा हेतू नव्हता, फक्त विवाहित आणि अविवाहित उमेदवारांमध्ये फरक करायचा होता. त्यांचं काम, पगार आणि करिअरचा मार्ग इतर कोणत्याही फ्लाईट अटेंडंटसारखाच राहील, असं कंपनीनं म्हटलंय. त्यामुळं चीनमध्ये एअर आंटीवरून सुरू झालेला वाद निवळणार की चिघळणार हेच पाहावं लागेल. Bureau report, Saam T V news.